सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वांनी बघा, आपल्या झाडाला तर अशी छानशी जास्वंदाची फुलं लागतात. तर बघा, माता लक्ष्मीला, श्रीयंत्राला, गणू बाप्पा म्हणजे आमचे तुमचे सर्वांचे प्रिय गणपती बाप्पा, त्यांना हे मी असं जास्वंदाचं फूल वाहते. तर आजची सकाळ सगळ्या माझ्या गोड गोड छान छान ताईंसोबत आणि मावशीसोबत, जसं की काही दादा आहेत, काही काका आहेत, ते सुद्धा आपले व्हिडिओ बघतात. तर तुमच्या सर्वांचं सुद्धा मी शीतल माझ्या चॅनलवरती आणि माझ्या ह्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक सबस्क्राईब करून घ्या, कारण लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही मला बघू शकणार नाहीये. घंटीसारखं खाली बटन आहे, बेल आयकॉनला क्लिक करा. तर बघा, आजचा विषय हा आहे की बघा, रात्री मी एक व्हिडिओ केलाय, तो थोड्याच वेळामध्ये अपलोड होतोय. कारण काय झालं की एका ताईंना धनलक्ष्मी कुंचनचा खूप छान असा अनुभव आलेला आहे. तर बघा, त्यांनी धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडून घेतला, म्हणजे त्या ताई आपल्याकडून बऱ्याचशाच गोष्टी घेतात. त्या शिक्षिका आहेत, त्यांचं वय वर्ष 50 आहे. त्या दौंडच्या मनीषा ताई आहेत. तर त्यांचं एक काम अडकलं होतं खूप दिवसापासून आणि ते होत नव्हतं. तर बघा, ताईंच्या मुलांनी त्यांच्या व्यवसायासाठी मोठी गाडी घेतलेली आहे आणि ते स्वप्न त्यांचं पूर्ण झालं. धनलक्ष्मी कुंचनची ताई सेवा केली, आपल्याकडून तो मागवला. आणि ताई म्हटल्या की शीतलताई, तू ती पूजा करून दिली, त्यामुळं त्याचं फळ आम्हाला लवकर मिळालं. आणि बघा, ह्या सेवा सुद्धा आपल्याला लाभ देतात. आपलं काय होतं सांगू का, आपण मानवरूपी मनुष्य आहे आणि आपलं काय होतं की आपली इच्छा पूर्ण झाली की ह्या देवाकडे जा, त्या देवाकडे जा, इकडं बघ तिकडं बघ, म्हणजे आपण एका गुरुवरती किंवा एका देवावरती ठाम विश्वास ठेवत नाही. त्यामुळं तुमचं कोणतंही काम होत नाही. ज्या गुरुवरती विश्वास ठेवताय, ज्या गुरुची सेवा करताय, त्याच गुरुवरती विश्वास ठेवा, त्याच गुरुची पूजा करा. नाही की तुम्ही इकडे तिकडे भरपूर काही गोष्टी बघत असता. अशा वेळी काय होतं, कोणतंच काम आपलं होत नाही. प्रत्येक माणूस कसं आहे, ह्या देवांना एक काम झालं की त्या देवाला जा, त्या देवाला नारळ दे, त्या देवळशाकडे जा, ह्याच्याकडे जा, त्याच्याकडे, म्हणजे अनेक मार्गाने आपण भरकटत असतो. पण असं करायचं नाहीये तुम्हाला. आपल्या एकाच देवावरती ज्याला तुम्ही मानता, जसं की महालक्ष्मींना मी मानते, स्वामींना मी मानते, दत्तगुरूंना मी मानते, कोणी काळूबाईला मानतं, कोणी मांढरादेवीला मानतं, म्हणजे प्रत्येकाचं हे गुरुचं स्थान किंवा त्यांची श्रद्धा ही वेगवेगळ्या ठिकाणी असते. तुम्ही त्याच गुरुवरती विश्वास ठेवा. असं मी म्हणणार नाही की मी स्वामींचं करते, मी महालक्ष्मी आईंचं करते, तर तुम्ही पण त्यांचंच करावं, तसं नाहीये. तुम्हाला जर एखाद्या देवाला मनापासून वाटतंय की आपला गुरु मानावा किंवा आपण यांची सेवा करू शकतो, तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवा आणि त्यांची सेवा करा. तर बघा, त्या ताईंचं काम झालं आणि ताईने बघा बर्थडे निमित्त कॉटनची साडी घेऊन ठेवली माझ्यासाठी. आणि ताई म्हटल्या की शीतलताई, बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही मोत्याचे वगैरे डायमंडचे कानातले वगैरे घालता, तुम्हाला आवडतं बहुतेक मोत्याच्या गोष्टी. तर हा, मला मोत्याची ज्वेलरी सगळ्यात जास्त आवडते आणि मी घालते, म्हणजे मला असं वेगवेगळं ट्राय करायला आवडतं. तर त्या ताईंनी बघा माझ्यासाठी मोत्याचा एक सेट घेतलाय, साडी घेतली. म्हटलं ताई तुम्ही ॲड्रेस पाठवा, कारण तुम्ही एवढं छान मार्गदर्शन करता आणि तुमच्या ह्या सेवेतनं आम्हाला सुद्धा खूप चांगलं फळ आणि रिझल्ट मिळालाय. कारण कसं आहे, सातत्याने ताईंनी ती सेवा केली आणि जो धनलक्ष्मी कुंचन मी आपल्याकडून देतो तो पूर्ण सिद्ध करून त्याच्यावरती मंत्र विधी वगैरे करून तुमच्यापर्यंत पोहोचतो. कारण बघा त्याला कुंकू अर्चन करते, तसं अलंकरित करते, त्याच्यावरती महालक्ष्मीचा मंत्र म्हणते आणि मगच मी तो पाठवते. तर अशा बऱ्याचशा ताईंच्या सेवेचा रिझल्ट आलाय. बऱ्याच ताई म्हणतात खूप देवदेव केला तरी काही फरक पडत नाही शीतलताई, देव नाही असं सुद्धा मला मेसेज येतात. पण अहो तुम्ही सेवा करताय पण तुम्ही एका देवावरती स्थिर आहात का? तुमचा विश्वास कुठेतरी डगमगतोय, तुमचा जो विश्वास आहे ना तो सारखा डगमगतोय. मी इकडे जाऊ तिकडे जाऊ, ह्या देवाचं करू त्या देवाचं करू, असं नाहीये. काही गोष्टी आता माझ्या पण आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, त्याचं अजूनही त्या गोष्टी नाही झाल्या पूर्ण. पण असं मी नाही समजत की देव नाहीये किंवा मी दुसऱ्या देवाला जाऊ किंवा दुसऱ्या देवाची पूजा करू, असं नसतं. कारण कसं असतं म्हणजे प्रत्येक देवाला नमस्कार आपण केलाच पाहिजे. साधा आपण नदीवरून प्रवास करत असलो तरी आपण आपला जलदेवता म्हणजे मातेचं दर्शन घेतो, आपण त्या आईचं दर्शन घेतो, तर तुम्ही दर्शन घ्या. पण कसं असतं की आपल्या गुरुवरती आपला विश्वास असायला पाहिजे. तर बघा ह्या अशा गोष्टी होतात, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कोणतीच कामं मार्गी लागत नाही, कोणतंच तुमची इच्छा पूर्ण होत नाही आणि तुमचं कोणतंच काम होत नाही. त्याचं कारण हे की तुम्ही विश्वास ठेवत नाही आणि सातत्याने सेवा करत नाही. मध्येच सेवा सोडता आणि दुसऱ्या देवाची सेवा करता, ती पण मध्येच सोडता तिसऱ्या देवाची सेवा. म्हणजे आपण हा मानवाचा जो आत्मा आहे तो प्रत्येक ठिकाणी भटकत असतो की कोणीतरी चांगलं करेल, असं नसतं. शेवटी कर्म आणि एकाच गुरुची सेवा केल्यानंतर आपला कर्म दोष जो भोग आहे तो कमी कमी होतो आणि आपल्याला जे हवं ते फळ एक दिवशी नक्की मिळतं. फलश्रुती ही होते प्रत्येक सेवेची. थोडा वेळ लागतो, लेट होतो, पण फलश्रुती येते. तर बघा माता लक्ष्मीच्या सेवेचे बऱ्याचशाच ताईंना बरेचसेच अनुभव आहेत. तसंच मी सेवा करते, तुम्हा सर्वांना सुद्धा मी ह्या सेवा सांगते आणि ह्या सेवा ज्या आहेत, ज्या सेवा माझ्या स्वतःच्या अनुभवातल्या आहेत, त्याच्यातून चांगला रिझल्ट आणि चांगली तुमची प्रगती होते. जसं की पैसा घरामध्ये टिकत नाहीये किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक आवक येत नाहीये, आलेला पैसा नको त्या वाटेने निघून जातो, किंवा तुम्हाला खूप काही असे नाही का धना रिलेटेड प्रश्न किंवा प्रॉब्लेम्स आणि संकटासारखा सामना करावा लागतो. तर अशा वेळी बघा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा बघा, लक्ष्मी प्राप्ती सेवा बघा, ह्या स्वतः मी सेवा केलेल्या आहेत. त्या सगळ्या सेवा माझ्या स्व अनुभवाच्या आहेत. असं काही नाही की मी खूपच नाही का तुम्हाला संस्कृतमध्ये सगळ्या गोष्टी मंत्र उपचार सांगते, असं नाहीये. कसं असतं माहितीये का, आपलं देवी देवता म्हणजे आपले माता पिता आई वडील असतात. आपण कसं लहानपणी बोबडं बोलतो तरी आपल्या आई वडिलांना त्याचं कौतुक असतं किंवा त्यांना छान वाटतं. तसंच देवी देवतांना सुद्धा आपण बोबडे बोललो किंवा कसे बोल असो आपले, त्यांना आवडतं, कारण त्यांना भक्ती आपली प्रिय आहे किंवा ते बघतात अरे हा किती मनापासून करतोय. म्हणजे ह्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात सेवेमध्ये. त्यामुळे बघा आपली जी सेवा आहे ती एकदम साधी सरळ आणि मंत्रोपचार स्पष्ट आहे, खरे मंत्रोपचार आहेत ते. कारण बघा बऱ्याच ताईंना श्रीसूक्त संस्कृतमध्ये जमत नाही म्हणून त्यांनी श्रीयंत्राची सेवा करणं सोडलं. बऱ्याच ताई अशा पण आहेत की त्यांना संस्कृत काय खूप काही गोष्टी मराठी सुद्धा जमत नाही. ज्या मावशी वगैरे खेड्यापाड्यातल्या म्हणजे असंख्य भागातल्या वर्ग माझ्याकडे आहे की त्यांना तेवढं सुद्धा जमत नाही. तर मी एकदम साधी सोपी आणि आपलं व्यवस्थित किंवा चांगल्या प्रकारे तुम्हाला समजून सांगते. मी स्वतः सुद्धा तुम्हाला करून दाखवत असते. खरे मंत्र कसे जपावे, कोणता मंत्र म्हटल्याने काय फलश्रुती येते, कोणत्या सेवेसाठी कोणता मंत्र उत्तम आहे, कोणता चांगला आहे. कारण कसं असतं, शेवटी भाव महत्वाचा आहे. तुम्ही जरी संस्कृत पठण करताय, तुम्हाला खूप संस्कृत चांगले येते, पण तुमचा भाव तो नाहीये जो सेवेत देवाला हवा आहे. म्हणजे सेवा ही इथून म्हणजे अंतःकरणात असेल, नुसतं इथून नाही चालत. इथून आपण किती बोलू पण इथून आलं पाहिजे, म्हणजे ते मनातून आलं पाहिजे पूर्ण, त्याला सेवा म्हणतात. तसंच बघा बऱ्याच काही श्रीसूक्त भरपूर भरपूर काही सेवा करतात, पण कसं असतं जेव्हा दानधर्म करायचा वेळ येतो तेव्हा त्यांचा हात पाठीमाग असतो, म्हणजे सरळ हाताने ते कधीच मदत करत नाही. मग अशी सुद्धा सेवा काहीच कामाची नाहीये. पण एखादा व्यक्ती खरंच मनाने चांगला आहे, दुसऱ्याची वेळोवेळी मदत करतोय किंवा त्याचं अंतःकरण खूप चांगलं आहे किंवा तो इथून देवाला हाक मारतो तेव्हा देव नक्की त्याची सेवा स्वीकारतो. हा खूप मोठा माझा स्वतःचा अनुभव आहे बरं का. मी श्रीसूक्त म्हणून श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करते, पण मी जास्तीत जास्त महालक्ष्मीच्या मंत्राचा आणि भगवान विष्णूंच्या मंत्राचा जास्तीत जास्त पठण करते. आणि मग विष्णू गायत्री मंत्र तर हा सुद्धा म्हटला तरी सुद्धा चालतो. आता नित्यसेवा पुस्तक आहे, त्याच्यामध्ये सगळे मंत्र आहेत. म्हणजे तुम्ही जरी नाही जमलो तुम्हाला तरी महालक्ष्मीचा मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणा आणि कुंकुमार्चन करा, कारण शेवटी सेवेला महत्व आहे. तर बघा अशा साध्या सरळ आणि खऱ्या मंत्राने आपण ह्या सेवा करतो. तुम्हीही करा, तुमचाही अनुभव मला कमेंटच्या द्वारे, व्हॉट्सअपला मेसेज किंवा एखादा व्हिडिओ करून पाठवला तरी चालेल. तर बघा ह्या दौंडच्या ताईंचा त्यांच्या तोंडातून स्व अनुभव तुम्हाला मी लवकरच अपलोड माझ्या चॅनलवरती करेल की ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेचा किती चांगला लाभ झालाय. ताईंनी आपल्याकडे स्वस्तिक दिवा घेतला, कारण स्वस्तिक हे मंगलमय आणि आपल्या सगळ्या कार्यामध्ये स्वस्तिकाशिवाय कोणतंच शुभकार्य होत नाही. त्यामुळे स्वस्तिक दिवा हा प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायलाच पाहिजे, कारण बघा स्वस्तिक म्हणजे शुभचिन्ह आहे. तसंच ताई अष्टलक्ष्मी म्हणजे 8 लक्ष्मींची पूजा, तो सुद्धा ताईने आपल्याकडे ऑर्डर केलेलाच आहे. तर बघा तुम्हाला दुपारचा ब्लॉग हा बघायला मिळेल की सगळ्या ताईंचे कुंचन, अष्टलक्ष्मी दिवा, सगळ्यांचे जे काही छोट्या मोठ्या देवपूजेचे साहित्य ऑर्डर केले ते सगळ्यांची पूजा तुम्हाला आज बघायला मिळेल. कारण बघा बऱ्याच ताईंची इच्छा असते शीतल ताई तुझ्या हातून पूजा केलेले जे साहित्य किंवा जे पूजेच्या ज्या सामग्री किंवा देवदेवते मूर्ती असतात ना त्या खूप सिद्ध किंवा आम्हाला त्याचे अनुभव खूप येतात, त्यामुळे तुझ्या शुभ हाताने तू सेवा कर, असं काही नाहीये. तुम्ही सुद्धा माझ्यासारखी सेवा करा, तुम्हाला सुद्धा चांगले फळ, चांगलं रिझल्ट, तुम्हाला सुद्धा सकारात्मक आणि पॉझिटिव्ह वाटायला लागेल. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला शीतलताईचे कोणते व्हिडिओ दिसणार नाही, त्यामुळे पटकन लाईक सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, येणाऱ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि अजून एक गोष्ट, हळदी कुंकवाची वाणाची ऑर्डर खूप जोरदार चालू आहे. तर बघा अभिषेकचं पॅकिंगचं काम सकाळीच 8 वाजता चालू झालंय. तर बघा कमी किमतीमध्ये स्वस्त मस्त आणि एकदम छान, म्हणजे लय भारी नाही लय हलकं नाही. तुम्ही जर एखाद्या हळदी कुंकू वाण दिलं तरी सुद्धा खुश होणार आहे ती व्यक्ती, कारण खूप हलकं देण्यात काही मजा नसते किंवा एखाद्याला आपण चांगलंच काहीतरी द्यायचं. तर 40 रुपयाचा हळदी कुंकवाचा करंट आपल्याकडे अवेलेबल आहे, तो खूप सुंदर आहे बरं का.
तर मी सुद्धा माझ्यासाठी स्वतःसाठी सुद्धा मी तो घेतलेला आहे. छान डिझाईन वगैरे आहे, तुम्ही तो सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तसंच अष्टलक्ष्मी दिवा, धनलक्ष्मी कुंचन, लक्ष्मी मातेच्या सेवेचं पूजा साहित्य ह्या सुद्धा गोष्टी तुम्ही ऑर्डर करू शकता. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.